मित्रांनो, ते म्हणतात ना, सिंह किंवा वाघ म्हातारा झाला म्हणून त्याच्या शेपटाला हात लावायचा नसतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, आज मी बोलणार आहे शरद पवारांच्या खेळीबद्दल आणि कशाप्रकारे शरद पवारांनी एक चक्रव्यूह रचलं आहे आणि त्या चक्रव्यूहामध्ये अक्षरशः amit shaha, नरेंद्र modi असेल किंवा महाराष्ट्र राज्याचं भाजपाचं सर्वोच्च नेतृत्व म्हणजे Devendra fadnavis असेल, कशा प्रकारे सगळ्यांचा सापळा लावून शरद पवारांनी गेम केला आहे या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. पण त्याकडे वळण्याआधी प्लीज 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 ही विनंती आहे की एक लाईक तर तुम्ही नक्कीच करू शकता. मित्रांनो, सबस्क्रायबर वाढण्याची संख्या खूप कमी झाली आहे, तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी बोलतोय शरदचंद्र पवार साहेबाबद्दल. 4 वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, 2 वेळेस केंद्रात कृषी मंत्री आणि डिफेन्स मिनिस्टर. ज्या वेळेस इंदिरा गांधी यांच्याबद्दल असं म्हणलं जायचं की Indira is India and India is Indira, त्यावेळेस शरदचंद्र पवार साहेबांनी फक्त आणि फक्त त्यांचा राजकीय अनुभव आणि चाणाक्षपणा याच्या भरोशावरती इंदिरा गांधीच्या नेतृत्वाला, ज्याला आपण म्हणतो एक आव्हान केलं आणि पायमोळ हळून दाखवली. ते म्हणतात ना की शरदचंद्र पवार साहेब जेव्हा म्हणतात की कामाला लागा तेव्हा कार्यकर्ता कन्फ्यूज होतो. साहेब म्हटले कामाला लावा म्हणजे नेमकं याला पाडायचं की निवडून आणायचं, हे गडकरींच्या भाषणामध्ये तुम्ही ऐकलं असेल. आज मित्रांनो त्याबद्दलच मी बोलणार आहे की कशा प्रकारे एका सापळ्यामध्ये आणि चक्रव्यूहामध्ये शरदचंद्र पवारांनी महायुतीला amit shaha असेल, नरेंद्र modi असेल आणि चक्क Devendra fadnavis यांना अटकवलंय. महायुतीचा महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये पराभव अटळ आहे का, याच्याबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. मित्रांनो, त्याआधी मी तुम्हाला शरदचंद्र पवार साहेबांनी आखलेला ट्रॅप आणि खेळलेल्या खेळी याच्याबद्दल सांगू इच्छितो. पवार साहेब हे जातीपातीचं राजकारण करून कसं एकमेकाच्या जातींना एकमेकाविरुद्ध उभं करायचं याच्यामध्ये ते एक्सपर्ट आहेच, हे आपण याच्या आधी पण अनुभवलेलं आहे. पण मित्रांनो, सुरुवात या कटुबद्धाची तेव्हा झाली जेव्हा पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस फुटली आणि Devendra fadnavis जेव्हा बोलले की 2 पक्ष फोडून आलो, तेव्हा या अटीतटीची लढाई तिथे सुरू झाली. मित्रांनो, त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये Manoj jarange patil यांना उभं करून मराठा समाजाला ब्राह्मण द्वेषाच्या नावाखाली sharad pawar साहेबांनी असेल किंवा Manoj jarange patil यांनी असेल कशा प्रकारे उभं केलं हे आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलं.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बीजेपीचा किंवा महायुतीचा मराठा उमेदवार असून सुद्धा मराठ्यांनी मराठा उमेदवाराला वोट न देता महाविकास आघाडीच्या उमेदवारांना वोट दिलं. हे आपण बघितलं कशा प्रकारे Manoj jarange patil यांनी संपूर्ण मराठा समाजाला आव्हान केलं की यावेळेस आपल्याला पाडायचं. पाडायचं म्हणजे काय, जिंकवायचं कुणाला हे न सांगता पाडायचं बीजेपी आणि महायुतीच्या उमेदवाराला, हे Manoj jarange patil यांनी सांगितलं. Manoj jarange patil नावाचा सापळा हा शरद पवारांनी टाकला आणि त्या सापळ्यामध्ये महायुती ही अलगट अटकली. मित्रांनो, मराठा समाजाचा जो संवेदनशील मुद्दा आहे, जो त्यांच्याशी इमोशनली कनेक्ट आहे, तो म्हणजे आरक्षण. दशकांपासून, 1979च्या दशकांपासून म्हणजे तेव्हापासून मराठा आरक्षणाची लढाई सुरू आहे. पवारसाहेब स्वतः मुख्यमंत्री असताना, केंद्रात मंत्री असताना सुद्धा मराठा समाजाला आरक्षण त्यांनी दिलं नाही. इवन ओबीसी समाजातून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या समर्थनात आज सुद्धा पवार साहेब नाही. पण कोणताही मराठा नेता, इवन Manoj jarange patil सुद्धा पवार साहेबांना विचारत नाही की तुम्ही ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देणार आहात की नाही आहात. याचं कारण हे सगळ्यांना कळून चुकलंय की ज्या माणसाने उभं केलंय त्या माणसाविरुद्ध बोलायचं नसतं, याची जाणीव ही jarange patil साहेबांना आहे. ज्या माणसाने उभं केलं त्याच्याविरुद्ध बोलायचं नसतं याची जाणीव jarange patil साहेबांना आहे आणि ते मानलंच पाहिजे की jarange patil सगळ्यांना शिवा देतील, सगळ्यांची आयबहीण काढतील, पण पवार साहेबांविरुद्ध ब्र काढण्याची पण जरांगे पाटलांमध्ये ताकद नाही किंवा त्यांना ती परमिशनच नाही, असंही आपण म्हणलं तर चालते. मित्रांनो, कसा सापळा आखला तर महाराष्ट्राच्या राजकारणात जे 2-3 मोठे समाज आहेत, जसं की धनगर समाज. आता धनगर समाज, पहिले आपण मराठा समाजाविषयी बोललो की कसं मराठा समाजाला महायुतीच्या अगेन्स्ट शरद पवारांनी उभं केलं. आजही विधानसभे होईपर्यंत Manoj jarange patil हे उपोषणावरती बसतात, मग उपोषणावरून उठतात, मग परत बसतात, परत उठतात, परत Devendra fadnavis आंना शिव्या देतात, परत eknath shindeंना शिव्या देत नाही पण Devendra fadnavis आंना शिव्या देतात, परत बसतात, परत धमकी देतात, परत बसतात. या सगळ्या गोष्टी आपण बघितल्यात आणि ते परत आता बसणार आहेत कारण की विधानसभा संपायची आहे. त्यानंतर धनगर समाज, धनगर समाजाची लॉंग स्टँडिंग मागणी आहे की त्यांना ST या प्रवर्गातून आरक्षण मिळावं. आता ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं ही धनगर समाजाची मागणी आहे, पण ती कसं द्यायचं, काय करायचं हा खूप क्रिटिकल आणि त्याला म्हणतो आपण खूप गुंतागुंतीचा विषय आहे. ST समाज त्यामुळे धनगर समाजाचे जेव्हा lakshman hake हे OBC आंदोलन बचाव, OBC आरक्षण बचाव याच्यासाठी आंदोलन आणि उपोषण करणं सुरू केलं, तेव्हा धनगर समाजातीलच काही लोकांना याच महायुतीविरुद्ध परत उभं केलं की ST मधून आरक्षण तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला या सरकारविरुद्ध उभं राहावं लागेल किंवा त्यांचे जे प्यादे पेरलेले आहेत त्या प्याद्यांना उभं करून ST मध्ये आरक्षण आम्हाला आत्ताच हवं आणि BJPने आमची फसवणूक केली. त्यामुळे भरपूर जो धनगर समाज OBCच्या नावाखाली महायुतीमागे एकवटला असता तो धनगर समाज सुद्धा आता डिवाइड होण्याचे चान्सेस आहेत.
त्यानंतर ST समाज, आजच तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्राचे जे आताचे सुद्धा उपाध्यक्ष आहेत विधानसभेचे नरहरी झिरवळ यांनी तिसऱ्या मजल्यावरून उडी मारली, मग ते नेटवरती पडले, मग ते एका जातीला प्रवर्गामध्ये सामील करू नये किंवा ST समाजामध्ये येऊ नये, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या. म्हणजे ST समाजाला सुद्धा हा मेसेज दिला की BJP जर सरकारमध्ये आली तर तुमचं आरक्षण हे धनगर समाजाला दिलं जाऊ शकतं. मित्रांनो, तुम्ही बघा, SC समाजाला संविधानाच्या नावाखाली ऑलरेडीच एक नॅरेटिव्ह पसरवला आहे की जर BJP सरकारमध्ये आली तर संविधानाला धोका होईल. आता BJP 10 वर्षापासून सरकारमध्ये आहे, संविधानाला धोका झाला नाही, पण आता होईल असा नॅरेटिव्ह पसरवण्यात आला. त्यामुळे SC समाज, ST समाज आणि मराठा समाज हा महायुतीच्या विरुद्ध कसा उभा राहील याची तरतूद शरदचंद्र पवार साहेबांनी करून ठेवली. मुस्लिम समाजाला भीती दाखवणं किंवा मुस्लिम समाजाचं तुष्टीकरण हे कोण करू शकते मुस्लिम समाजाला माहिती आहे. त्यामुळे वोट जिहाद सारख्या मागण्या ह्या 2024च्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितल्या. लव जिहाद ऐकला तुम्ही, अजून प्रकारचे जिहाद, पण वोट जिहाद नावाचा शब्द जर अस्तित्वात आला असेल तर तो 2024च्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाज 100% हा महायुतीच्या विरुद्ध उभा राहिला. मुस्लिम समाज 12% जवळपास महाराष्ट्रामध्ये आहे. SC ST समाज मिळून 12% होतो. मराठा समाज जवळपास 35%, पण त्याच्यामध्ये मराठा कुणबी ह्या दोन गोष्टी येतात, पण आपण मराठा समाज हा पकडू, तो महायुतीच्या विरोधात उभा राहिला. धनगर समाज हा मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रात आहे, पण त्यातीलही धनगर समाज हा मोठ्या प्रमाणावरती महायुतीकडे जाऊ नये याच्यासाठी धनगर समाजातील काही लोकांना ST आरक्षणासाठी BJPला ब्लेम गेम कसा करता येईल याची तरतूद पवार साहेबांनी केली. त्यामुळे धनगर समाजातही फूट पाडणं आणि बाकीच्या ज्या OBC जाती आहेत, जसं की पुसदची विधानसभा सांगतो की पुसदच्या विधानसभेमध्ये राष्ट्रवादीचाच उमेदवार जिंकतो, तिथे मोठ्या प्रमाणावरती बंजारा समाज आढळतो, पण बंजारा समाजातील मोठे नेते सुधाकरराव नाईक असतील, वसंतराव नाईक असतील, त्यानंतर मनोहरभाऊ नाईक असतील आणि आता निलय नाईक आहेत आणि ययाती भाऊ नाईक सुद्धा आहेत. तर हा समाज तिथे मोठ्या प्रमाणावरती फक्त नाईक घराण्याला मत करतो आणि नाईक घराणं प्रामुख्याने हे राष्ट्रवादीशी जुळले असल्यामुळे तिथे राष्ट्रवादीची सीट निवडून येते. त्यामुळे OBC हा सुद्धा एक होऊ शकत नाही. आणि मी याच्या आधी पण सांगितलं की OBC कधीही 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 एक होऊ शकणार नाही, कारण की वेगवेगळ्या गावांमध्ये ज्या प्रकारचं जातींची एकमेकाविरुद्ध टसल आहे किंवा हेवे दावे आहेत त्याच्यामध्ये OBC सुद्धा येतात. मराठा हा एक समाज नाही, मराठा ही एक जात आहे. जातीला एकत्रित येणं त्याच्यासाठी एवढं वर्ष लागले, पण शेवटी जात एका जागी बसू शकते. पण ज्या समाजामध्ये 450 पेक्षा जास्त जाती आहेत किंवा 400 जाती आहेत, तो जाती एकत्र येतील कशा? कारण की गावामध्ये हेवे दावे किंवा गावामध्ये इंटरनल टसल जी चालते ती ह्या एकमेकाविरुद्धच या समाजाची चालते.
पवार साहेबांचा पहिला डाव मराठा समाजाला महायुतीच्या विरुद्ध उभं करणं. पवार साहेबांचा दुसरा डाव मराठा समाजाला ब्राह्मणद्वेष, Manoj jarange पाटीलनी ज्या प्रकारे ब्राह्मणद्वेष महाराष्ट्राच्या राजकारणात पसरवण्याचा प्रयत्न केला त्याच्यावरून फुसकारणं. तिसरा डाव मुस्लिम समाजाचे इकट्ठा मतं हे त्यांच्या मागे उभे करणं. चौथा डाव धनगर समाजातील काही धनगर म्हणजे 20, 25, 30, 40% जरी धनगर फुटले तरी पण महायुती ही दुबळी होऊ शकते, धनगर समाजाला फोडणं. त्यानंतर SC ST यांचं मोठ्या प्रमाणावरती नॅरेटिव्ह पसरून की जर BJP आली किंवा महायुती सरकारमध्ये आली तर आरक्षणाला खतरा येऊ शकतो किंवा संविधान बदली केल्या जाऊ शकतं, ही भावना किंवा हा नॅरेटिव्ह पसरवल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती SC ST समाजाचे मतसुद्धा 2024च्या निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला न मिळता ते महाविकास आघाडीच्या मागे उभे राहिले. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात मोठा दाव तो म्हणजे या चिमण्यांनो वापस या. हो मित्रांनो, अजितदादा पवारसोबत जेवढे सुद्धा आमदार गेले त्यातले अर्ध्यापेक्षा जास्त आमदार, 80% आमदार हे पवार साहेब यांच्या परमिशनने गेले. फायदा काय झाला तर पवार साहेब यांच्या परमिशनने गेल्यामुळे त्यांचं जे अर्थ कारण होतं, राजकारण असतं, अर्थकारण असतं, म्हणजे त्यांचे कारखाने असतील, शुगर फॅक्टरी असतील, अजून काय असतील, शेत्या असतील, ED, CBI, ह्या सगळ्या गोष्टीवर फुल स्टॉप लागला. दिलीप वळसे पाटील यांना तुम्ही कधी महायुतीचा प्रचार करताना बघितलंय मित्रांनो? हसीन मुशरफ यांना कधी तुम्ही महायुतीचा प्रचार करताना बघितलंय मित्रांनो? नाही. 80% लोक हे शरद पवारांशी आजही लॉयल आहेत आणि येणारी निवडणूक जशी जवळ येईल त्यातले बहुसंख्य लोक हे शरद पवार साहेबांसोबत वापस जातील. त्यातल्या बहुसंख्य लोकांनी अशी प्लॅनिंग केली की त्यांच्या विरोधात त्यांच्याच घरातला कोणी उभं राहील, म्हणजे शरद पवार साहेबांच्याच समर्थनाचा माणूस किंवा शरद पवार साहेबांनाच सपोर्ट करणारा व्यक्ती तिथे निवडून येईल. म्हणजे जेणेकरून विधानसभेत जर सीट्स मागे पुढे झाल्या तर ह्या लोकांना परत बोलवता येईल, याची सुद्धा तरतूद ही शरदचंद्र पवार साहेबांनी करून ठेवली आहे. मित्रांनो, ते म्हणतात ना की जुनी वाईन जास्त नशा देते, तसे हा 80 वर्षाचा 83 वर्षाचा योद्धा मैदानात उतरला आहे. साम दाम दंड आणि भेद राजकारणाचा मंत्र आहे मित्रांनो. पवार साहेब सध्या त्यांच्या आयुष्यातली शेवटची पारी खेळत आहेत, राजकारणाची म्हणतोय. देव त्यांना दीर्घायू बनवून त्यांना 100 वर्ष आयुष्य मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पण 5 वर्षानंतर पवार साहेब फिजिकली किती फिट असतील किंवा ॲक्टिव्ह असतील याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करतो, कारण की प्रत्येक माणसाच्या शरीराची एक मर्यादा असते.
माणूस हा वयाने जरी म्हातारा होत नसला तो विचारांनी म्हातारा होतो, पण शेवटी माणूस शरीर असतं. माणूस हा मातीचा नाही तर माणूस हा मासांचा आणि मातीचा बनलेला घडा आहे. तो शेवटी घडा कधी ना कधी थकतो किंवा भरतो, आपण ज्याला म्हणतो तसं. शरीराच्या मर्यादा राहतात. तर पवार साहेब 5 वर्षानंतर फिजिकली किती ॲक्टिव्ह असतील याच्यावरती प्रश्नचिन्ह आहे. तर ही त्यांच्या आयुष्यातली राजकारणाची एक शेवटची खेळी ते खेळतात आणि शेवटची खेळी हा योद्धा कशी खेळतोय हे तुम्ही ऐकलं. तुमचं ओपिनियन काय आहे हे तुम्ही प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं हे सुद्धा तुम्ही तुमचे विचार मांडू शकता. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.